नमस्कार मित्रांनो, भुरकवडी फाटी येथे होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये काही नामांकित नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत, म्हणजेच बकासुर, सर्जा, तेज्या, रायफल हे कोणत्या गटामध्ये पळणार आहेत आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. श्री काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य bailgada शर्यत ओपन मैदान बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता, स्थळ भुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. या मैदानामध्ये काही नामांकित नंदी मित्रांनो पळण्यासाठी येणार आहेत. ओगलेवाडीचा तेजाबाई हा देखील या भुरकवडी मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तेज्या कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला ओगलेवाडीचा तेजाबाई गट क्रमांक तेरामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधला तो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो रायफल गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहा अशा दोन गटामध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्या नावाने चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील पळताना दिसणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा हिंदकेसरी सर्जा हा देखील मित्रांनो उद्याच्या या मैदानामध्ये पळण्यासाठी शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो सर्जा पळायला आल्यानंतर प सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती सर्जाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. सर्जा आपल्याला या गटामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो बकासुर पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर बकासूरचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक पाच आणि गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चार अशा सलग दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. दोन्ही गटामध्ये दोन्ही चिठ्ठ्या मित्रांनो मधल्या तासावरतीच निघालेल्या आहेत. त्याच्यामुळे गट क्रमांक सतरा किंवा अठरा या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना मित्रांनो दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो काही नामांकित नंदींच्या पैरेकराच्या नावावरतीही काही चिठ्ठ्या निघालेल्या असतात, त्यामध्येही हे नामांकित नंदी पळू शकतात याची दक्षता आपण घेतली पाहिजे.
धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.